बघ की आज म्हणशील कोणाचं, उद्या म्हणशील कोणा संग, परवा म्हणशील कवा कुठं कशाला, याच्यासाठी घरदार सोडून इथं आलाय बाई. मला का नाही
काय?
मला का नाही मला का नाही हाय का नाही त्याचाच याड लागलाय.
काय? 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 त्याचं कोणाचं?
मला का नाही हाय का नाही त्याचाच याड लागलंय.
काय? हा कोणाचं लागलंय सांग की.
आता त्याचं म्हणल्या त्याचाच ना.
त्याचं कोणाचं?
चोक बाया, एवढ्या माणसात सांगायचं मला किती टेन्शन येतंय. पण मला का नाही, मला का नाही हाय का नाही त्याचाच याड लागलंय.
हा सांग की. काय? हा त्याचं कोणाचं?
त्याचं म्हणल्यावर त्याचंच नाव.
त्याचं कोणाचं सांग ना.
तो त्याचं म्हणल्यावर त्याचं, तो त्याचं म्हणल्यावर त्याचंच ना.
अगं कोण आहे ते तरी सांग.
बया पिकरवाल्या सांग ना मला, कुचू कुचू होत आहे ना बाबा. पण मला का नाही ए त्याचं याड लागले.
हा त्याचं कोणाचं?
एक यांना बी याड लागले, तुला बी याड लागले, मला बी याड लागले.
हा
त्याच त्याच
कोणाचं? कोणाचं?
तेज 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 त्यो ती तोडाचा सात आता दोन पायाचा.
त्याचं कोणाचं? अगं सांग की.
आता ओळख हे ओळख ओळख. त्यो ती तोडाचा सात आता दोन पायाचा, त्योच माझा नारायणपूरचा दत्तुबा, गणगापूरचा दत्तुबा. I love you Dattuba. <laughs> त्यानं मला फसावले, त्यानं मला याड लावले, हो त्यानंच याड लावले. अरे म्हणतर मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. त्याचं याड लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची
आसा आसा
देहबाणाशी विसरिले, सो स्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग
नव्हे धडफाडी बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, आ बघा ही आले वेडी, बाई मी झाले वेडी, आ बघा ही आले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, वेडी गा बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बघा ही आले वेडी, बाई मी झाले वेडी, बघा ही आले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए!
बघा ही आले वेडे, आ बघा ही आली वेडे, वेडी ग बाय मी झाले वेडी ग बाय मी झाले वेडे.
खाल्लंय का नाही घरी कोणी? लोक खायला लागली की मक्का मक्का तोंड वर करू बघताय. या रांडा मिली एखाद्याचं वकून पाडत्याला गय. ची कसं खातय मपली मी कशी बी खाईल, तुमच्या का पोटात केळं कालवायला लागल्यात.
अगं काय झालं, काय झालं? रडाय काय झालं तुला?
योग्य योग्य की बारकी पोरी म्हणते ती मी तुझ्या पात्यात शिकरान देते का?
अगं देऊन टाक की मग त्यांना बी प्रसाद.
तुम्ही नाही मला खाऊ देणार पोरांनो, तुम्ही नाही मला खाऊ देणार. जरा प्रसाद लगेच आ करते ती. झाला कर्माचा
माथेरा
सोडून दिला शे भ्रतारा. सांडिली मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी
नव्हे धडफाडी बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी, वेडी ग बाय मी झाले वेडी.
वेडी ग
बघा ही आले वेडी, बघा ही आले वेडी, वेडी ग बाय मी झाले.
श्री शिवछत्रपती महाविद्यालय पाचोड, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आपले हार्दिक स्वागत. ज्यादा व्याजाचा लोभ आला अंगलट. ज्ञानेश्वर विद्यालयास क्रीडा सप्ताह उद्घाटन. मांजरी खुदला शौकीनांनी घेतला आखाड्याचा आनंद. खुश खबर, थोड्याच वेळामध्ये मुरमा ग्रामपंचायत येथे भूकंपाची दाट शक्यता. बरं झालं तुम्ही सगळी मोकळ्या पटांगणाला आलाय. <laughs> ते मागचं म्हातारं बघ किती चेकाळलंय.
काय म्हणतय?
मला म्हणतंय अमे आपण दोघं लव्ह मॅरेज करू.
होय कर की मग.
मोठं मोठं मंत्री मला बघून कटून मिल तू नाव त्याला वे लाटण्या. <laughs> ला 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 वंदे वंदे
मातरम मातरम
वंदे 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 सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा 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 ए ग बच्चा.
मातरम मातरम मातरम.
<laughs> झूठ बोले कौवा काटे, कस काय पाटील वर हाय का लागला मिठ मिठ बोलायला. बिलनची नागी निघाल, कोंबडी पळाली तगडी धरून. कशाला मीच कॉल करतोय पप्पी दे पारूला. धनगरवाड्यात घुसला आला बाबूराव, सुख झाले वो साधन. एकाला तरी माझं चिरण गावतंय का?
चांगली गाती सुरातन.
नुसतं वाजातय डप्पडांग टप्पडांग. उडतय बुंगट पळतय चिंगट रंगत आलंय ग. अयो <laughs> तुम्हाला बी येतंय वय. तरी म्हणलं थंडी फेब्रुवारीतच कशी निघून गेली. <laughs> ज्ञानीच्या आगीची मशाल हाती आले मी हौसाच्या मुशाराती. चिमण्या उडा काजवा उडा
इथं दिसा
दिसना तिथं दिसना तिथं दिसना तिथं दिसना. शोधू कुठ
शोधू कुठ
शोधू कुठ दिंदा गदा ग दिंता कता.
शोधू कुठ
शोधू कुठ
शोधू कुठ
शोधू कुठ
शोधू कुठ
शो शो. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, येऊन तोंडात माझ्या. तुम्हाला नाहीत बसा बोंबलत. तुटली कर्माची साकडी, हिंडू लागले हळूहळी. आता मला कोणाकडी, मी सद्गुरु घरची वेडी
नव्हे धडफडी.
अरे येड्यानो, मी काय एकटीच इडी वय, तुम्ही सगळीच इडी. कुशाला घरादारा सोडली, रात्रीच्या 10:45 वाजून गेला तरी मला बघत बोंबलत बसलाय. तुम्ही तरी काय लेश्या नाही वय. अरे वेड्यांनो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरणे वेडे, आपण आपले पण विसरावं. मी तूपणाची बोलण व्हावी, एक भगवंतमय व्हावं, हे खरं वेड आहे. पण तुम्हाला या बाह्य सोंगाचं वेड लागल्यामुळं तुम्ही आतापर्यंत कसं तरी थांबलाय. पण असं बाह्य सोंगाना वेड होता, अंतरंगात त्या प्रेमाचं वेड लागून घ्यावं, वेड लागावं, वेड व्हावं. कुणासारखं वेड लागावं? माझ्या गवळणीसारखं वेड लागावं. माझ्या गवळणी वेड्या व्हायच्या, कधी वेड्या व्हायच्या? नुसती कृष्णाची मधुर बासरी ऐकली तरी त्या गवळणी वेड्या व्हायच्या. किती गवळणी वेड्या व्हायच्या. हरिणे माझे हरिले चित्त, भारवित्त विसरिले, आता कैशी जाऊ घरा
नोहे वरा लौकिक.
इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. तुकोबारायांनी तर हनुमंतरायला विचारावं, काय भक्तीच्या त्या वाटा
मज दावाव्या सुभटा.
हे दुःख भंजन मारुती नंदन सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार,
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरी पुकार, पवन सुत विनती
बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
हरि बोल. श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में,
बैठे मेरे सीने में, बैठे मेरे सीने में, श्री
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
अरे श्री राम श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम. इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या, किती गवळणी वेड्या व्हायच्या. देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे, हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले.
मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले.
कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू,
कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू,
कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू,
कपाळी काजळ डोळ्यामध्ये कुंकू.
हळदीने मळवट भरिले, हळदीने मळवट भरिले.
मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले, मन मोहिले रे मन मोहिले.
इतक्या गवळणी कृष्णासाठी वेड्या व्हायच्या. तुकोबाराय सांगतात, देव पहावयाशी गेलो,
तेथे देवची होऊन ठेलो.
ती तुकोबरायची अवस्था आहे, पण आपली अवस्था अशी होती, देव पहावयाशी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था. अवस्था या अवस्थाच व्हाव्या त्या वेळेला म्हणू, आता कैचे घरदार, नाही उरला मितूपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथपदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी,
नव्हे धडफाडी.
आणि मग त्याच वेळेला बनू, त्याच वेळेला म्हणू की देवा पंढरी राया, तुझी सेवा करता करता थकले रे थकले देवा, देवा मारुती राया, तुझी सेवा करता करता थकले रे थकले देवा, आता नाही माझ्या पायनी चालणं होत, नाही बोलणं होत, नाही बसणं होत देवा, थकले रे थकले तुझी वाट बघून. अशी ती थकलेली गवळण श्रीकृष्णाला उद्देशून म्हणते. काय म्हणते? मेरे घर के आगे श्याम तेरा एक मंदिर बन जाए, मेरे घर के आगे श्याम तेरा एक मंदिर बन जाए, जब खिड़की ये खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए,
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए,
टाळ वाजवा. ए खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो. अरे वो
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
जब होगी आरती तेरी मुझे घंटी सुनाई देगी,
जब होगी आरती तेरी मुझे घंटी सुनाई देगी,
मुझे शाम सवेरे तेरी सूरत दिखाई देगी,
मुझे शाम सवेरे तेरी सूरत दिखाई देगी.
जब भजन करे कोई, जब भजन करे कोई वो भी सुन जाए, ये खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए,
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
जब भीतर रहेंगे दोनों आना जाना होगा,
आना जाना होगा.
श्याम हम दोनों का एक ठिकाना होगा.
श्याम हम दोनों का एक ठिकाना होगा.
तुम सामने हो मेरे, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए. ये खिड़की खोलू तो तेरा,
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
मैं आते जाते कान्हा तुझे प्रणाम करूंगा.
मैं आते जाते कान्हा तुझे प्रणाम करूंगा.
भावी सरपंच वा सनी मापारी यांच्याकडून फक्त 21 रुपये, धन्यवाद. तसेच आमचे संतोषभाऊ डोंगरे, बरोबर ना, मगाचे पैसे दिलेले, संतोषभाऊ डोंगरे यांच्याकडून 100 रुपये, धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. मैं आते जाते कान्हा तुझे प्रणाम करूंगा.
मैं आते जाते कान्हा तुझे प्रणाम करूंगा.
जो मेरे लायक होगा तेरा काम करूंगा.
जो मेरे लायक होगा तेरा नाम करूंगा.
तेरी सेवा करने से, तेरी पूजा करने से मेरा जीवन खिल जाए. ये खिड़की खोलू तो तेरा,
जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए.
नीट सांग ना. चिडे, बरोबर ना, दत्ताभाऊ चिडे यांच्याकडून 100 रुपये, धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. असं सांग की जवळजवळ काय तुझा मुका किती आहे मी असं दे. आला बघ, परत आला नियुक्त सरपंच, ये लोकनियुक्त सरपंच आला, भावे गेला आता लोकनियुक्त आला. सांग नाव. सनी मापारे यांच्याकडून 100 रुपये, लोकनियुक्त ना का भावी? बरं बरं, भावी सरपंच सनी मापारे यांच्याकडून 100 रुपये, धन्यवाद. तुमच्या मंडळ तुमच्या ऋणात राहिले. त्यावेळेला म्हणू, आता कैचे घरदार नाही उरला मी तूपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ पदी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची वेडी,
नव्हे धडफाडी.
हॅलो.
त्याचप्रमाणे अखंड हिंदुस्थानाचं असणारं हृदय, अखंड हिंदुस्थानाचं असणारं दैवत श्री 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 शिवछत्रपती राया यांचं एक शेवटचं शिवछत्रपती गीत गातो आणि माझ्या कार्यक्रमाचा समारोप करतो. जायबाई सर यांच्याकडून 100 रुपये, धन्यवाद. <laughs> जायबाई सरांचं नाव घ्यायचंय मला वाटतंय. <laughs> आदरणीय आमचे जैन सर यांच्याकडून 100 रुपये, धन्यवाद. मंडळ तुमच्या ऋणात राहील. हा असू द्या. एक शेवटचं शिवछत्रपती गीत गातो, माझ्या कार्यक्रमाचा समारोप करतो. ज्या राजामुळं तुमच्या आमच्या कपाळाचं कुंकू शाबूत आहे, ज्या राजामुळं मंदिराचा कळस, अंगणातील तुळस ज्या राजामुळे शाबूत आहे म्हणतो कवी सांगून जातो. अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, अंधार फार झाला एक दिवा पाहिजे, या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे, जिजाऊचा शिवा पाहिजे म्हणतो कवी सांगतो. ज्या राष्ट्रद्रोह्यांनी ज्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचाराचा कळस गाठला नसता तर हा मर्द मराठा माणूस पेटून उठला नसता. शिवबाची तलवार चक्रव्यूह कर्णा चमकली नसती तर या भारतात हा महाराष्ट्र मला कदापि दिसला नसता. म्हणतो कवी सांगतो, आता परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग, माय परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग, परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
धन्य धन्य तिची दाई माता ग, तिने घडविला असा विधाता,
तिने घडविला असा विधाता, तिने घडविला असा विधाता.
धन्य धन्य तिची दाई माता ग, मग तिने घडविला असा विधाता,
तिने घडविला असा विधाता, तिने घडविला असा विधाता.
भल्या भल्याची घेतली त्यान मजाल, भल्या भल्याची घेतली त्यान मजाल. झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
टाळ्या वाजवा. बालपणात करून भक्षण ग, आवरैतेच त्या केलं रक्षण,
रयतेचं त्या केलं रक्षण, रयतेचं त्या केलं रक्षण.
बालपणात घेऊन रक्षण ग, मग रयतेच त्या केलं रक्षण,
रयतेचं त्या केलं रक्षण, रयतेचं त्या केलं रक्षण.
मग भल्या भल्याची घेतली त्यान मजाल, भल्या भल्याची घेतली त्यान मजाल. झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
शिवबा जन्मालाच नसता ग, हा हिंदू धर्म बुडाला असता,
हिंदू धर्म बुडाला असता, हिंदू धर्म बुडाला असता.
शिवबा जन्मालाच नसता ग, हा मानव देह कळाला नसता,
मानव देह कळाला नसता, मानव देह कळाला नसता.
बाई प्रतीक राजा आरती घेऊन उभा ग, गणेश राजा आरती घेऊन उभा ग. झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग.
परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग, परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग. प्रत्येकाने आपले दोन हात वरती करायचेत, प्रत्येकाने आपले दोन हात वरती करायचेत सर्वांनी. मी म्हणतो माझ्या मागं म्हणायचं, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीनो, वरती हात करा, करा वरती हात, म्हणा माझ्या माग. परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग, इकडे 1,500चा हप्ता मिळाला नाही काय? आवाज निघा नाही म्हणून म्हणलं. करा वरती हात, वरती हात करा, तुम्हाला शपथ आहे माझी, करा वरती हात. परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग, परवा न केली तुझ्या दुधाची जिजाग. झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग,
जय, जय. झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा माझा ग, झाला महाराष्ट्राचा शिवबा राजा
माझा ग.
दोनच मिनिट, 2 मिनिटं.